खारीपाडा येथील वनविभागाच्या डोंगराला भीषण आग लागली आहे. त्यात जवळपास असलेल्या शेतकऱ्यांची शेतीपिके देखील जळून खाक झाली आहेत. प्रामुख्याने गहू जळालाय. खारीपाडा येथील सुमारे 20 हेक्टर जंगल क्षेत्र जळाल्याचा अंदाज आहे. या 6 वर्षापूर्वी लागवड केलेली झाडे देखील जळून खाक झालेली आहेत. आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचं काही जणांनी सांगितलं आहे. देवळा येथील अग्निशमन बंब आणि मेशी आणि परिसरातील नागरिकांच्या मदतीने 3 तासानंतर आग आटोक्यात आली आहे. मेशी येथील वनपाल भूपेंद्र राठोड आणि परिसरातील नागरिकांच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आग ही खारीपाडा येथील जंगलात आटोक्यात आली. अन्यथा उंच डोंगरावरून मेशीच्या जंगलात आग आली असती तर भयानक नुकसान झालं असतं. त्यानंतर संतोष जाधव वनपरिक्षेत्र अधिकारी, देविदास चौधरी वनपाल, भूपेंद्र राठोड वनरक्षक, विजय पगार वनरक्षक, नामदेव ठाकरे वनरक्षक, ताराचंद देवरे वनसेवक, दादा खैरनार वनसेवक, ईश्वर ठाकरे आदींनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला आहे. NCN न्यूजसाठी भिला आहेर, देवळा.